नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अभि आणि शशिकांत तयार होऊन अक्षयची वाट बघत असतात. तर शशिकांत रागाने म्हणतो की केव्हापासून या ड्रायव्हरची वाट बघतो, किती वेळ लावला याने. तर अभि म्हणत असतो की मी त्याला 2-3 फोन केले तरीसुद्धा एकसुद्धा फोन त्याने उचलला नाही. तर शशिकांत म्हणतो की आता त्याचे पैसेच कापतो, बघू काय करतो ते. तर अभि म्हणतो की त्याने सुद्धा काही फरक पडणार नाही, कारण हा अक्षय कसा आहे हे माझ्या चांगले लक्षात आले, कारण तो मानी नाही तर माजुरडसुद्धा आहे. ह्या अशा लोकांसाठी वाटेल ते करा, परंतु त्यांचा माज काही सुटत नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे मी कशाला आहे, माझी ख्याती आहे की पुण्यामध्ये मी चांगलाच माज उतरवतो ते म्हणून, आणि त्याच्यासारखा जर माझा व्यवसाय असता तर मी इतका मोठा माणूस म्हणजे झालो असतो. कंपनी पुढे मी बोर्डसुद्धा लावला असतात की येथे माज उतरून मिळेल म्हणून. तेव्हा अभिला हसू येते. हसून तो शशिकांतला म्हणतो की माज उतरवण्यामध्ये जर आवड असते तर काका ते तुम्हालाच मिळाले असते. तर शशिकांत आणखीनच खुश होतो. तेव्हा अभि पुन्हा शशिकांतला म्हणतो की काका मला सुद्धा ही कला शिकवा, मला सुद्धा लोकांचा माज उतरवायला आवडेल. तेवढ्यात आरती येते. तुला माज उतरवायचा का असे कडक शब्दात ती अभिला उत्तर देते. तर अभि आरतीकडे येतो आणि आरती तू येथे काय करतेस, आतमध्ये जा असे म्हणतो. तर आरती म्हणते तुला जर खरंच माज उतरवायचा असेल तर तू त्या लोकांचा उतरव की ज्यांना खरंच माज आहे. तर अभि म्हणतो तू हे काय बोलतेस. तर आरती विचारते की काय रे अभि, तू त्या रेवाला काहीच का बोलत नाही. तेव्हा लगेच शशिकांत म्हणतो की काय रे अभि, तुझी बायको तुला सासऱ्यासमोर तुला उलटसुलट बोलते आणि तू काय याव करतो फक्त. मला तर असे वाटते की पहिल्यात अगोदर तू हिचा माज उतरव. तेव्हा अभि म्हणतो की नाही काका तसे नाही, तिला मस्करी करण्याची सवय आहे. तेव्हा आरती लगेच म्हणते की मी सिरियसली बोलते अभि, मला उत्तर दे. तेव्हा शशिकांत लगेच हसून म्हणतो की अभि कसला मर्द रे तू. तेव्हा लगेच अभि रागाने आरतीला म्हणतो की अगोदर तू आतमध्ये जा, मी आता ऑफिसमध्ये जातो, आल्यानंतर आपण काय बोलायचे ते बोलू. आरती ऐकायला तयार नसते, मला आत्ताच्या आत्ता या प्रश्नाचे उत्तर दे असे कडक शब्दात ती अभिला म्हणते. आरती रागाने पुन्हा विचारते की तू त्या रेवाचा माज का उतरत नाही. अभि रागाने म्हणतो की काय कटकट लावली. आरती म्हणते की तुला जे वाटेल ते समज, परंतु अगोदर माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. तर शशिकांत म्हणतो अभि एक स्त्री तुझ्यापुढे आवाज चढून बोलते आणि तू खुशाल ऐकून घेतो, मर्द आहे तू आणि मर्द पण काय असते, ती तर अजून तुला मूलसुद्धा देऊ शकली नाही. तेव्हा अभिला प्रचंड राग येतो आणि तो लगेच शशिकांतला म्हणतो की काका मला कधी कधी असे टेन्शन येते की आरती हे मूलसुद्धा. तेव्हा आरती सनकन एक अभिच्या कानामागे देते. अभि म्हणतो की आरती तू माझ्यावर हात उगारला तेव्हा आरती म्हणते की हो, मला लाज वाटते की अभि तू माझ्या बाळाचा होणारा बाप आहे. तेव्हा आरती रडतच आतमध्ये निघून जाते. तर अभि म्हणतो की आरती आरती. तर शशिकांत लगेच अभिला म्हणतो की काय रे, एका बाईने तुला मारले, मर्द आहे मग कुठे गेला तुझा मर्दपणा? अभि खरंच मला तुझी दया येते, कारण तू बायकोला सुद्धा घाबरतोस, तुझ्यापेक्षा रस्त्यावरचे भिकारी बरे. तेव्हा अभिला सुद्धा राग येतो आणि अभि रागाने शशिकांतला म्हणतो की मोठ्या आईने तर काका तुमच्यावर कोयता उगारला होता. तर शशिकांत लगेच त्याला शांत करतो. तर अभि पुन्हा सॉरी बोलतो आणि तुम्ही अक्षयसाठी थांबा, मला थांबायला वेळ नाही म्हणून अभि गाडी घेऊन निघून जातो. तर इकडे अक्षय गायकवाड सरांकडे पैशासाठी भेटण्यासाठी आलेला असतो आणि आपल्या मुरंब्याची एक बरणी तो गायकवाड सरांना देतो आणि नवीन व्यवसाय सुरू केला तर त्यावरील नाव वाचून प्रेमाचा मुरंबा. तर गायकवाड सर खुश होतात. गायकवाड सर म्हणतात की खरं तर तुमच्या आणि तुमच्या मिसेसच्या हाताला कमाल चव आहे. हाताची चव आणि तुमचं आणि तुमचा बिझनेस स्किल खरंच दोघांचं कमालीचं कॉम्बिनेशन आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की म्हणूनच मी तुमच्याकडे आलो, मागच्या वेळेस जशी आम्हाला तुम्ही मदत केली तशी आत्तासुद्धा करा. तर गायकवाड सर म्हणतात की आओ मदत कसली, आपल्याला एकमेकांना एकमेकांची गरज आहे आणि अजून जुना व्यवहार सुद्धा बाकी आहे, कारण ते पैसे तुम्हाला द्यावे लागतील आणि तुमचं हे प्रॉडक्ट बिनधास्तपणे तुम्ही मार्केटमध्ये सोडा आणि याचे रजिस्ट्रेशन LLP सर्व काही व्यवस्थित केले ना, नाहीतर अशाने हा बिझनेस इल्लीगल होईल. तुम्हाला तर याबद्दल सर्व कल्पना आहेच, मी कसं तुम्हाला सांगू. तर अक्षय म्हणतो की हो, यासाठी मी तुम्हाला भेटण्यासाठी आलोय. तुमच्याकडे जे 2 लाख रुपये आहे ते जर मला मिळाले तर मी पुढील डॉक्युमेंटसाठी मी अप्लाय करू शकतो आणि तसंही मी मुकादममधून पूर्णपणे बाहेर पडलो, त्यामुळे हाच माझा आता व्यवसाय असू शकतो. तेव्हा गायकवाड सर खुश होऊन म्हणतात की तुमचे काय ते मला माहिती नाही, परंतु मी नक्की तुम्हाला मदत करणार. तर अक्षय ते ऐकून खुश होतो. त्यानंतर अक्षयने जी दहावीचे पुस्तकं आणून रमाला अभ्यास करण्यासाठी सांगितलेलं असतं. तर रमाला टेन्शन येते की अगोदरच प्रॉब्लेम खूप जास्त आहे आणि तुम्ही कोणतीही जबाबदारी माझ्यावर टाकली ती मला नाही जमणार याचा ती विचार करत असते. अगोदरच माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतो, परंतु अजून मला त्रास द्यायचा नाही. तेवढ्यात तेथे शशिकांत येतो आणि शशिकांत लगेच रमावर ओरडतो की मुकादम झाली तू, मुकादम होण्याची तुझी लायकीसुद्धा नाही. रमा म्हणते की कशाला तुम्ही आला, इथून निघून जा. तेव्हा शशिकांत म्हणतो की माझ्या मुलाला काय मिळाले की एक 8वी नापास मुलगी, BA होऊन हॉटेल मॅनेजमेंट केलेल्या माझ्या मुलाच्या नशिबात काय पडले की ही 2 वेण्यावाली. काय झाले ते सांग की अक्षयचा ॲक्सिडेंट झाला, अक्षय घरच्यांपासून लांब गेला, केवळ तुझ्यासाठी तो गरिबांसारखा तुझ्यासारखा राहायला लागला. तेव्हा रमाच्या हातातील ते दहावीचे पुस्तक हिसकावून घेऊन हे काय, आणि ते पुस्तक बघतो तर दहावीचे पुस्तक मला असे वाटते की बोर्ड आता चक्कर येऊन पडणार, म्हणून जोरजोराने हसू लागतो. रमाला आणखीनच राग येत असतो, परंतु रमा काही उत्तर देत नाही. तेव्हा शशिकांत रमाला म्हणतो की बोलत नसला तरी सुद्धा अक्षयला तुझी लाज वाटती म्हणूनच त्याने तुला दहावीचे पुस्तक आणून दिली. रमा म्हणते की तुम्ही इथून निघून जा. तर शशिकांत म्हणतो की इतकी शानी आहे की मालकालाच आपल्या घरातून जायला सांगते, परंतु मला त्या अगोदर एका गोष्टीचे उत्तर दे. तुला साईन माहिती आहे की कॉस थिटा, बरं पायथागोरसचे नियम, न्यूटन याबद्दल माहिती आहे का? कठीण आहे तुझे, तू अगोदर बालभारती कर आणि मग कुमार भारतीवर ये. आणि रागाने ती पुस्तक रमाच्या अंगावर फेकून देतो. लायकी नसताना शिकायला चालली असे बोलून शशिकांत तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे कंपनीमध्ये पार्वती आजी ही अभि आणि रेवाला विचारत असते की तुमचे लक्ष कुठे आहे? 2 महिन्यापासून आपले लॉसेस होतात, शशिकांत कुठे आहे? मला शशिकांतला विचारायला हवे. तेव्हा अभि लगेच म्हणतो की बाद झाले आजी, तू काय सांगायचा प्रयत्न करतेस? माझी चूक आहे, मी मूर्ख आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतेस ना? मी सुद्धा आज तुला एक गोष्ट सांगतो, ह्या ऑफिसची जबाबदारी तू आता माझ्यावर म्हणजे सोपवली, त्यामुळे तुझी येथील जबाबदारी संपली, तुझा काळसुद्धा संपला, त्यामुळे मी माझ्या पद्धतीने सर्व काही हँडल करतो आणि माझी पद्धत तर सर्वांना पटते सुद्धा. रेवाला विचारतो की रेवा, तू आजीच्या बाजूने आहे, तुला ओल्ड सिस्टीम पटते की माझी? तर पार्वती आजी रेवाकडे पाहू लागते. त्यानंतर इकडे आरती आपली बॅग भरते आणि रडतच जायला निघते. तर सीमा आणि जान्हवी तिला अडवतात, तू हे काय करतेस? तर आरती रडतच म्हणते की अभि मला जे काही बोलला ते मी नाही सहन करू शकत आणि मला आता या घरामध्ये नाही राहायचे, असे स्पष्ट शब्दात ती उत्तर देते. सीमा म्हणते की तू कुठेही जाणार नाही, मी तुझ्या बाजूने आहे ना, आणि मी रमाच्या बाजूने जशी खंबीरपणे उभी राहील, जानूच्या सुद्धा बाबतीत जर असे काही घडले तर मी तिच्यासुद्धा बाजूने खंबीरपणे उभी राहील, माझ्यावर विश्वास तर आहे ना? आरती, तू काही चूक केली नाही ना? तर आरती नाही बोलते. तर मग तू हक्काने या घरामध्ये राहायचे आणि आता मी सहन करू शकत नाही, ज्याच्यावर अन्याय होतो ना गुन्हेगार ठरवतात आणि जे गुन्हे करतात ते तर असे मोकळेपणाने हिंडतात, त्यामुळे ही गोष्ट आत्ताच्या आत्ता आपल्या घरातील थांबायला हवी आणि आरती त्यासाठीच मी तुला समजावते की तू हे घर सोडून कुठे जाणार नाही. त्यानंतर इकडे अक्षय घरी येतो आणि रमाला ती इतकी छान आनंदाची बातमी त्याला सांगायची असते म्हणून तो रमाला आवाज देत असतो, परंतु रमा तेथे नसते. अक्षय सर्वत्र रूममध्ये शोधतो, ही रमा कुठे गेली असेल असा विचार करत तो पुन्हा शोधू लागतो. त्यानंतर इकडे पार्वती आजी रेवाला विचारते, तू कुणाच्या बाजूने आहे, अभिषेकच्या की माझ्या? कारण हे जे काही झाले त्याला जबाबदार अभिषेक आहे आणि तू सुद्धा, कारण दोघांनी सुद्धा लक्ष दिले नाही. आणि असे समजू नको की मी म्हातारी झाले, मला काहीच कळत नाही, परंतु माझे सर्वत्र लक्ष आहे. मग तू कुणाच्या बाजूने उभी राहणार? एक गोष्ट लक्षात ठेव की तू ज्या कुणाच्या बाजूने उभी राहणार त्या व्यक्तीवरून तुझं पुढचे भविष्य ठरणार. तेव्हा रेवा म्हणते की मी कुणाची बाजू घेणार नाही, परंतु यंगस्टरला चान्स मिळणे गरजेचे आहे. अभिषेकने सुद्धा काही फोटो कॉल्सही सेट केलेच असतील, तर मग मी अभिच्याच बरोबर असणार. तर ते ऐकून अभिला तर आनंद होतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की त्याच्याबरोबर असणार म्हणजे नक्की काय करणार, घोळ घालून ठेवणार की गोंधळ घालून ठेवणार सर्व. आणि रागाने म्हणते की कुठे शशिकांत, इतका वेळ का लागतोस त्याला, मी त्याची वाट बघते. तर अभि म्हणतो की ते येतील, नक्की येतील. मुळातच काकांना उशीर झाला कारण आपला ड्रायव्हर जो आहे तो त्याच्या जागी नव्हता. तेव्हा पार्वती आजी रागाने म्हणते की ड्रायव्हर नाही तो, तू तुझा भाऊ आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि जोपर्यंत तुझा हा भाऊ आपल्या बिझनेसमध्ये लक्ष घालत होता तोपर्यंत बिझनेस सर्व व्यवस्थित सुरू होता, परंतु आता त्याचे लक्ष नाही तर तुम्ही पूर्णपणे घोळ करून ठेवला. तेव्हा अभि रागाने म्हणतो की आजी आता हे बिझनेस व्यवस्थित सुरू होता, हे सर्व बोलायचे तू आता थांबव, तो येथे नाही हीच रियालिटी आहे. मी येथे नवीन सेफ सुद्धा आणला, त्यामुळे एकदा तू माझ्यावर जबाबदारी टाकली, एकदा सुद्धा माझ्याबद्दल चांगला विचार करून बघ की मी ही जबाबदारी व्यवस्थित पार पाडू शकतो. आपलं मुकदमांचं फ्युचर खूप ब्राईट आहे, त्याची सुरुवात सुद्धा लवकरच होते. मी तुला आत्ताच इन्व्हाइट करतो की मी आज ऑफिसमध्ये पूजा सुद्धा ठेवली. तेव्हा पार्वती आजी म्हणते की पूजा करणे तर ही चांगली गोष्ट आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव की पूजा करण्याने सर्व प्रश्न सुटत नाही. तेव्हा अभि म्हणतो की सॉरी आजी, परंतु आता मला तुझ्या कायद्याची गरज नाही. ते ऐकून पार्वती आजीला तर धक्काच बसतो आणि रेवा तर तोंडालाच हात लावते. तर पार्वती आजी म्हणते की अच्छा, म्हणजे आता येथे थांबण्यात मला सुद्धा काही अर्थ नाही. आणि पार्वती आजी आपली बॅग घेऊन निघून जाते. रेवा लगेच अभिजवळ येते आणि अभिला म्हणते की रिलॅक्स, मी आहे तुझ्याबरोबर. तर लगेच अभि खुश होऊन thanks बोलतो. त्यानंतर इकडे अक्षय रमाला शोधत असतो. तेव्हा रमासमोर चोपाळ्यावर बसलेली असते. तर अक्षय रमाजवळ येतो आणि रमा किती वेळचा मी तुला शोधतो आणि तू येतेस का? तर रमा खूप कंटाळलेली असते. ती अक्षयला म्हणते की मला असे वाटते की आता कुठेतरी लांब निघून जावे, खरंच या सर्वाचा मला खूप कंटाळा आला. साध्या साध्या सुद्धा गोष्टी मला येत नाही, तरी सुद्धा इतकी वर्ष तुम्ही माझ्याबरोबर संसार केला, कसे काय? मला तर आता पटायला लागले की आई आजी आणि घरातील इतर काही जण बोलतात ते अगदी बरोबर आहे, कारण तुमच्या आणि माझी जोडी ही मिच मॅच आहे. अक्षय रमाजवळ बसतो आणि रमा काय बोलतेस तू, तुझे तुला कळते का? त्यावेळेस तू शिक्षण पूर्ण करू शकली नाही कारण तुझे बाबा त्यावेळेस गेले होते. विसरलीस का तू वर्गातील एक हुशार मुलगी होती? एखादी नवीन गोष्ट समोर आली तर त्याची अगोदर भीती वाटणारच, हे साहजिकच आहे.
तर रमा म्हणते की आओ, माझ्यामुळे तुम्हाला इतका त्रास सहन करावा लागतो. तेव्हा अक्षय म्हणतो की यावर माझ्याकडे एक असा उपाय आहे की ह्या शशिकांत मुकदमचे चॅलेंज पूर्ण केल्यानंतर आपण येथून बाहेर पडू, आपले नवे काहीतरी सुरुवात करू. आपल्यासाठी इतकी मोठी मोठी स्वप्न मी बघतो आणि तुझे हे काय चालले? आपल्या प्रॉडक्टला तू इतके छान नाव दिले की प्रेमाचा मुरंबा, मग तू हे सर्व अर्धवट सोडून जाणार का? या प्रेमाच्या मुरंब्यातील प्रेम असे निघून गेले तर मी फक्त मुरंबा खायचा का? आणि यासाठी तुला 10वी पास व्हावेच लागेल. तू माझ्याबरोबर आतमध्ये चल, सर्व काही मी आता नीटच करतो. त्यानंतर लगेच रमा आणि अक्षय 1 लाख रुपये शशिकांतच्या हातावर ठेवतात आणि हे तुमचे 1 लाख रुपये, तुमचे चॅलेंज आम्ही जिंकलो. तेव्हा शशिकांत म्हणतो की तुम्हाला काय प्रूफ करायचे? तर अक्षय म्हणतो की हो, या अगोदरसुद्धा मी तुम्हाला 1 लाख रुपये दिले होते आणि आत्तासुद्धा देतो. मी काहीतरी करू शकतो हे मी तुम्हाला दाखवून दिले. घरातील सर्वजण तेथेच असतात. अक्षय म्हणतो की यावेळेच्या नोटा ह्या भिजलेल्या नाहीत, अगदी खरे आहेत. त्यामुळे ह्या नोटांच्या पैशातून तुम्ही कुणाला फिरायला घेऊन जाऊ शकता, घरातील कुणाला देवदर्शन करू शकता, काही नवीन वस्तू आणू शकता. शशिकांत म्हणतो की ह्या 1 लाख रुपयाची किंमत माझ्यासाठी 0 आहे, कारण तो 4च दिवसाचा माझ्यासाठीचा खर्च आहे. आणि ते सर्व पैसे तो अक्षय रमाच्या अंगावर उधळून देतो. तर आनंदला इतका राग येतो, तर काका त्याला आवरतात. घरातील सर्वांना खूप राग येत असतो आणि रमा आणि अक्षय ते पैसे गोळा करून पुन्हा शशिकांतच्या हातामध्ये देतात आणि शशिकांत म्हणतो की तुमचा हा 4 दिवसाचा खर्च आहे, याच्याशी मला काही घेणे देणे नाही, फक्त मी तुमचे चॅलेंज जिंकले हे सांगायचे. आम्ही जिंकलो. तर शशिकांत म्हणतो की तू जिंकला नाहीस, काही झाले तरी मी तुला या घरामध्ये घेणार नाही जोपर्यंत ही रमा तुझ्याबरोबर आहे. तर अक्षय म्हणतो की ज्या घरामध्ये रमाला मान नाही त्या घराची मी पायरीसुद्धा चढणार नाही. आणि रमाला म्हणतो की रमा चल. तर लगेच सीमा म्हणते की अक्षय थांब. तर अक्षय म्हणतो की आई तू सुद्धा आमच्यासोबत यावे अशी माझी इच्छा आहे. तर पार्वती आजी आतमधून येते आणि थांब अक्षय असे म्हणते. सर्वजण आई आजीकडे बघू लागतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये पार्वती आजी ही अक्षयला म्हणते की अक्षय तू पैन जिंकला, त्यामुळे आता मानाने घरामध्ये ये. तेव्हा अक्षय म्हणतो की जेथे रमाचे पाऊल पडेल तेथेच मी असेल आणि जेथे रमाचा अपमान केला जाईल तेथे माझी सावली सुद्धा नसेल. तर पार्वती आजी स्वतः माप ओलांडण्यासाठी रमाला ते पूर्ण तांदळाने भरलेला कलश दारामध्ये ठेवते आणि सांग तुझ्या बायकोला की माप ओलांडून आतमध्ये ये. तर लगेच सर्वत्र ढोल ताशांच्या तालावर रमा ही वाजत गाजत मुकादमांच्या घरी पाऊल ठेवते आणि लक्ष्मीच्या पावलांनी रमाचे मुकादमांच्या घरी पार्वती आजी चक्क स्वागत करते. अक्षय तर खूप नाचत असतो आणि आनंद सुद्धा. रमा खूप खुश होते आणि घरातील सर्वजण, परंतु शशिकांतचा तर खूपच जळफळाट होतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.